एकदम शेवटच्या थरावरती जर कोणी असतं तर बाबू तुझं नाव काय?
मा माझे नाव अन्वय अंकुर गिरणेकर.
आ, तू शेवटच्या थर थरावरती असतोस ना, म्हणजे कितवा थर असतो?
आठ सात.
आठ सात.
हां.
तू किती वर्षापासून करते की पहिला वर्ष आहे?
हा माझा तिसरा वर्ष आहे.
ते तुला आवडतं?
हां.
कोण असतं सोबत इकडे तुझ्या?
दर्शन दादा असतो, राजदादा असतो, अंशुल दादा असतो.
आणि तुझे मम्मी पप्पा काय बोलतात?
काय नाही.
त्यांना आवडतं?
हां.
काय बोलतेस? तुला आवडतं? खूप आवडतं हा सण.
हां.
तर ही अन्वयी आता बघा जाते वरती आणि अ, तुम्ही बघू शकता, तुमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील, ही अशा पद्धतीची थर रचना केली जाते. एक आठ वर्षाची मुलगी आठव्या थरावरती कशी चढते हा दाखवण्याचा आमचा तुम तुम्हाला एक छोटासा प्रयत्न. ही जी अ, माझगाव ताडवाडी तुम्ही नाव नक्की ऐकलं असेल आणि ही परंपरा यांनी राखली आहे. अनेक वर्ष हे लोक आपल्याला एंटरटेनसुद्धा करतात आणि आपण त्यांना पाहतो.